नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
Miraj Mahatma Gandhi police स्थानकातील वाहतूक विभागाकडील फिर्यादी सिद्धेश्वर जयसिंग पाटील बक्कल नंबर ऐंशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे इनोव्हा एम एच दहा सी क्यू एक्क्याण्णव नव्याण्णव या खाजगी वाहनातून अनधिकृतरित्या दारूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. याबाबतची खात्री करत असताना सदर क्रमांकाची गाडी निदर्शनास येताच सदरच्या गाडीला थांबवून तपासणी केली असता सदरच्या गाडीमध्ये बेकायदेशीरपणे विनापरवाना दीपक आकाराम पिंगळे वयवर्ष छत्तीस राहणार बाजार गल्ली हरिपूर तालुका मिरज हा विविध कंपन्यांच्या दारूने भरलेल्या बॉटलच्या बॉक्सचे वाहतूक करत असतानाचे निदर्शनास आले. सदर विविध कंपन्यांच्या दारूच्या मालासह इनोव्हा गाडी असा एकूण दहा लाख बत्तीस हजार नऊशे बावीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. मिरजेतील अतिशय गजबजलेल्या आणि महत्त्वाच्या रहदारीचा रस्त्याने बिनदिक्कतपणे दारूची वाहतूक करण्याचे धाडस करण्याच्या मुसक्या महात्मा गांधी पोलीस कर्मचारी यांनी आवळल्या. सदरच्या दारू आणि वाहनासह मुद्देमाल पकडला गेला. पण इतक्या मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होत असताना दारूबंदी उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही प्रकारची धाक असल्याचे जाणवत नाही. या दारूच्या वाहतुकीमागे असणाऱ्या संबंधित जाळ्यापर्यंत पोहोचण्याचं काम पोलिसांनी करावं आणि अशा प्रकारे राजरोसपणे वाहतूक सुरू असणाऱ्या वाहनांच्यावर संबंधित विभागाने कारवाई करणे आवश्यक असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.